Adgaon शिवारातील एका विवाहितेने दोन मुलींना विष पाजून स्वतः इमारतीवरून उडी मारून आत्महत्या केल्याची घटना बुधवार दिनांक 8 रोजी घडली होती. पतीच्या व सासरच्या जाचाला कंटाळून हे कृत्य करीत असल्याचा व्हिडिओ केला आहे. अश्विनी स्वप्नील निकुंभ, वयवर्ष 39, राहणार हरिवंदन अपार्टमेंट, फ्लॅट नंबर 13, इच्छामणी नगर, नांदूर जत्रा, नांदूर लिंक रोड, नाशिक या विवाहितेचे नाव असून मुलगी आराध्या वयवर्ष 8 व अगस्त्या वयवर्ष 2 असे मुलींचे नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, निकुंभ परिवार हा जत्रा नांदूर लिंक रोड वर आपल्या कुटुंबासोबत राहत होते. बुधवार दिनांक 8 रोजी सकाळी प्रथम आराध्या हिचा व्हिडिओ तयार केला व नंतर अश्विनी हिने तिचा व्हिडिओ तयार केला. त्यानंतर 8 वाजेच्या दरम्यान विवाहिती अश्विनी निकुंभ वय वर्ष 30 हिने 8 वर्षाच्या आराध्या व 2 वर्षाची अगत्या हिचे पहिले विष पाजले आणि स्वतः राहत्या घराच्या इमारतीवरून उडी मारून आत्महत्या केली. अश्विनी आणि त्यांच्या मोठ्या मुलीने आत्महत्या करण्यापूर्वी आपले पती स्वप्नील निकुंभ यांच्यासह त्याचा भाऊ तेजस आणि बहीण मयुरी सोमवंशी यांच्या नावाने सुसाईड नोट लिहून तसेच आपल्या मोबाईलमध्ये देखील याबाबत व्हिडिओ बनवला आहे. यात त्यांनी शेवटची इच्छा म्हणून मृतदेहास पतीला हात लावून न देता आई व भावाने अंत्यसंस्कार करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. आत्महत्या करण्यापूर्वीचा हृदय हलवणारा व्हिडिओ नवऱ्याने दिलेल्या त्रासाबद्दल उल्लेख केलेला आहे. आम्ही गेल्यानंतर आमची किंमत समजेल असे म्हटले आहे. नवरा घेत असलेल्या संशयाबाबत सांगत दोन्ही मुली माझ्या असून मी त्यांना सोबत घेऊन चालली आहे असे देखील या पत्रात म्हटले आहे. मृत्यूपूर्वी आराध्या हिचा देखील व्हिडिओ तयार केलेला होता. यात पप्पा, तू माझ्या आईला फार त्रास दिलेला आहे, आम्ही चाललो आहे, आता तू तुझ्या कुटुंबियासोबत सुखी राहा असा संदेश देत त्यात दिलेला आहे.
तुला म्हणत होते स्वप्नील मी, बंद कर बंद कर, आता तसं काहीच नाही आहे, एकदम व्यवस्थित राहते. मला वेळ पण नाही, मला इंटरेस्ट पण नाही आहे, मला सगळ्यात जास्त माझी मनी महत्त्वाची आहे. पण तो ऐकलं नाही आणि तो वरून मला धमकी देतोय, माझ्या पोरी दूर करशील असं. त्या माझ्या आहे आणि शेवटपर्यंत माझ्याच राहील. मी जाईल ना तर सोबत घेऊन जाईल. आणि पस्तावा तर तुला राहील तुझ्या वागणुकीचा. तू किती वेळेस मला मारलंय, माझा गळा दाबलाय, घराच्या बाहेर हुसकून दिलंय, रस्त्यावर बसले मी एका गोष्टीवरून. आणि तू तर 17 लफडे करत फिरला.
तुझ्या बॅगेत तर काय काय सापडलंय मला जरा आठव सगळं आणि मग मला दोष दे. आणि असे आता तू किती दोष दिला ना तर त्याचा काहीच फायदा पण होणार नाहीये. सगळं नुकसान तू तुझ्या हाताने केलेलं आहे. तुला म्हणत होते, दुपारपर्यंत म्हणत होते, तसं काहीच नाहीये, तो विषय सोडून दे. पण तू लावून धरला ना. तो आता काय धमकी दिली मला, माझ्या पोरी तुझ्या नाही आहे, त्या माझ्या आहे, चालले मी माझ्याच सोबत घेऊन चालले माझ्या पोरी. बस आता तुझ्या फॅमिलीचं कर, तू फक्त तुझ्या फॅमिलीमुळं हा त्रास दिलाय मला. आता त्यांनाच सांभाळ, मी माझी फॅमिली माझ्या पोरी घेऊन चालले, तू सांभाळ तुझी फॅमिली.
Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, नाशिक.